त्याच्याबद्दल निर्णय घ्यायचा प्रश्न आहे. मला वाटतं तो निर्णय जो याचा होईल.
बर, ठीक आहे, नक्कीच. मग सचिनजी, तुम्हाला आता मला असं विचारायचं आहे की नक्की काय पद्धतीची कारवाई केली जाईल, तुम्हाला काय अपेक्षा आहे, तुमची काय मागणी आहे या बाबतीमध्ये?
नाही, तुम्ही तो त्यांना प्रश्न विचारला तो चुकीचा होता की या सगळ्या गोष्टीने त्यांच्या प्रतिमेवरती परिणाम होतो का. आता चिखलाने माखलेल्यांवरती अजून काही चिखल थोडासा उडाला तर त्यांना काय परिणाम होणार आहे? प्रतिमा ती तशीच आहे. आणि या सरकारमध्ये म्हणजे फडणवीस 1 आणि फडणवीस 2 हे दोन्ही आणि मधल्या कालावधीमध्ये 2.5-3 वर्षाचे eknath shinde, या सगळ्या कालावधीमध्ये सातत्यानं भ्रष्टाचाराची प्रचंड मोठी प्रकरणं एका मागून एक आली. याही 5 वर्ष आताच्या कालावधीपासून 1 वर्षाच्या कालावधीमध्ये प्रचंड प्रकरणं आली आणि प्रत्येकाच्या वरती त्यांनी पांघरून टाकण्याचं काम केलं. त्यामुळे हे मुख्यमंत्री क्लीन चिट मुख्यमंत्री ते आम्ही आधीपासून बोलतोय. आता न्यायालय म्हणते पार्थ पवारांच्या बाबतीमध्ये कारवाई का नाही, न्यायालय म्हणते, म्हणजे तरी देखील फडणवीस साहेब म्हणतात की नाही नाही ते दोषी नाही आहेत, कोण नाही, हे अतिशय प्रामाणिक मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना भ्रष्टाचाराच्या वरती अतिशय तिडीक आहे, ते भ्रष्टाचार पाहू शकत नाहीत, त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, असं आमचं मत त्या ठिकाणी निश्चितपणे झालेलं आहे. आणि त्यामुळे कारवाई करताना दोन मापदंड आहेत. भाजपा mahayuti च्या लोकांना वाचवण्यासाठी कायदा असतो, त्या सामान्य माणसासाठी वेगळा असतो, विरोधकांसाठी वेगळा असतो. आता राहुल गांधींच्यावरती अशाच तऱ्हेचं त्या ठिकाणी निकाल येण्याची वाट काय बघत होते, त्यांचं घर काढलं गेलं, त्यांचं सदस्यत्व रद्द केलं गेलं, तात्काळ इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई फटाफट फटाफट करण्यात आली, त्याला कारणं दाखवली नाही, नाही हा कायदा आहे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, लगेचच झाली पाहिजे. आणि त्या संदर्भामध्ये नंतर न्यायालयानं त्यांना चपराक दिली आणि ते थांबवलं प्रकरण.
बर बर हम्म
प्रश्न असा आहे की विरोधकांसाठी एक न्याय आणि तुमच्या लोकांसाठी एक न्याय हे होऊ शकत नाही ना, परंतु इथं होत आहे, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म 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 बर बर केशवजी, कसं उत्तर द्याल याला, या उपहासात्मक टीकेला तुम्ही कुठल्या शब्दात उत्तर द्याल?
असं आहे, हाच तर खरी मोठी अडचण आहे ना, की ज्यावेळी काही ठोस पुरावे द्यायची वेळ येते त्यावेळी आम्ही उपहास करत बसतो आणि म्हणतो बघा आमच्याकडे बघा आम्ही बोलतोय. असं आहे की गेल्या वर्षभरामध्ये जे राज्य सरकारवरती आरोप करण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून झाला त्याच्यामध्ये ते निव्वळ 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 बिनबुडाचे केलेले अनेक वेळोवेळचे आरोप होते. एक दुसरं त्यातलं असं आहे की याच ज्यावेळी महाविकास आघाडी सरकारमध्ये काँग्रेस सत्तेवर होती त्यावेळी कुठे गेला तो हा शहाणपणा तुमचा? त्यावेळी राधा सुद्धा कुठे जन्म गेला तुमचा, कुठे गेला होता तुमचा धर्म, तुमचा कुठे गेला होता? आज जे आम्हाला नैतिकतेचे फार डोस पाजतायत आणि होय आम्ही नैतिकतेने काम करतोय त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे, त्याबद्दल शंका बाळगायचं कारण नाही. पण मुळात त्यावेळी काँग्रेसनी तुरुंगात असल्या मंत्र्याकडनं कारभार चालू ठेवला होता, त्यावेळी गप्प बसले होते, त्यावेळी चाललं होतं. त्यामुळे एक लक्षात घेतलं पाहिजे की आरोप करणं आक्षेप काहीच नाहीये, पण त्या आरोपाला सोबत असणारे काही पुरावे द्यावे लागतात, न्यायालयात जावं लागतं. ह्यांचं व्होट चोरी सारखं तसंच झालंय.
बर, पण केशवजी, एक प्रश्न असाही आहे या बाबतीमध्ये की जेव्हा अशा पद्धतीचे आरोप मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांवरती होतात किंवा किंबहुना अरेस्ट वॉरंट निघतो जो या केसमध्ये निघालेला आहे, असं असताना मंत्री सुद्धा नैतिकतेच्या आधारावरती स्वतःच राजीनामा घेण्याचं पुढचं पाऊल उचलत का नाहीत? त्याच्यासाठी ते कारवाईची वाट का बघतात?
मला असं वाटतं की मुळामध्ये राष्ट्रवादी पक्षामध्ये या संदर्भात चर्चा सुरू असेल.
स्वतः ajit pawar, आज अजित पवारांनी ते सांगितलंय की ते त्या मंत्र्यांच्या संपर्कात आहेत. जर त्यांची भावना अशी असेल की समजा न्यायालयामध्ये काही त्यांना वेळ, त्यांचा एक अधिकार त्यांना आहे अजून त्याच्यामध्ये, तर मला असं वाटतं की त्या संदर्भात चर्चा त्यांची काय चालू आहे मला माहिती नाही. पण मला असं वाटतं की या ठिकाणी सरकार म्हणून किंवा तिथलं मंत्रालय, विधानभवनातलं प्रशासन कदाचित ती अधिकृतपणे प्रक्रिया पूर्ण होण्याची वाट बघत असेल, हे माझा अंदाज आहे. बाकी त्यांच्या राष्ट्रवादीच्या सरकार, राष्ट्रवादीच्या पक्षामध्ये काय चालू आहे, मंत्री काय म्हणतायत, अजित पवारांचं बाईट मी ऐकलाय, तुम्ही सगळ्यांनीच ऐकलाय, त्यामुळे त्यांच्यातली चर्चा ही कदाचित सुरू असेल.
नाही, पण सत्ताधारी पक्षांपैकी एक पक्ष म्हणून तुमचं मत काय आहे याबद्दल?
तुमच्या नाही, नाही, असं आहे की दोन तीन गोष्टी आहेत बघा. जर न्यायालयाने ज्यावेळी न्यायालय स्वच्छ स्पष्ट भूमिका मांडतं त्यावेळी मला असं वाटतं की त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं अंतर, वेगळं मत राहत नाही. आणि मी हे म्हणजे सावंतांना काही वाटो, पण नियम कायदा हा सर्वांसाठी सारखाच असतो. त्यामुळे त्याच्यात काही दुमत बाळगायचं कारण नाही, आमची काहीतरी वेगळी भूमिका असं म्हणायचं कारण नाही. कायद्याप्रमाणे अनेक गोष्टी होतील, त्या कायद्याप्रमाणे गोष्टी होण्यासाठी जो वेळ लागतो तो वेळ लागण्यासाठी तरी आपण किमान तेवढा संयम दाखवला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
बर सचिन, ती कायद्याप्रमाणे गोष्टी होतील.
काय काय असं आहे ते काय द्याप्रमाणे चालणारं हे सरकार आहे, हे लक्षात घ्या. आता हे कपडे फाडण्याचं काम आपण याच निवडणुकीमध्ये पाहिलंय. आम्ही काही आरोप करण्याची आवश्यकता राहिली नाही. भारतीय जनता पक्षानं शिवसेनेवरती केले, शिवसेनेनं भाजपवरती केले आणि दाखवले. त्या ठिकाणी स्टिंग ऑपरेशन दाखवलं, त्याची चौकशी झाली का? कोणी आरोप केला होता? निलेश राणेंनी केला होता. त्यावेळेला कुठे ईडी गेली होती? त्याच ठिकाणी त्या बांगर आमदारांवरती आरोप केला होता की 50 खोके घेतले होते. आम्ही केला होता का? भाजपच्या आमदारांनी, तुमच्याच आमदारांनी केला होता ना उपाध्यजी. मग त्यावेळेला ईडी का नाही आली तिकडे? आजच तुमच्या आम्ही मोर्चा घेऊन ईडीच्या कार्यालयावर गेलो होतो. राहुल गांधी, सोनिया गांधीजींच्या नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये तुमचं ईडीचं जे काही तुमचं हत्यार आहे त्याचं तोंड फोडलं गेलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे, न्यायालयाने फोडलं. आणि तुम्ही जे म्हणतात ना महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये आमच्यावर आरोप करण्याचे फेक नॅरेटिव्ह तुम्हीच तयार केलं होतं ना. सगळीकडे ईडी सीबीआय पाठवलं होतं. सुशांत सिंगच्या प्रकरणामध्ये काय झालं, दिशा सालियनच्या प्रकरणामध्ये काय झालं, सीबीआयचं तोंड फुटलं. राष्ट्रीय यंत्रणा 5-5 वर्ष त्या ठिकाणी तपासाचं सांगू शकत नव्हती, त्याचा निष्कर्ष काय लागला, हे तुमच्या राजकारणासाठी त्यांना वापरल्यामुळे झालं होतं. आणि अनिल देशमुखांच्या प्रकरण असेल किंवा त्या ठिकाणी परमवीर सिंगांवरती कारवाई का झाली नाही? त्याच्यामध्ये परमवीर सिंग होतेच ना का? तर तुमच्या बाजूनं जे बोलतात त्यांच्यावरती कारवाई होत नाही, त्यांना संरक्षण मिळतं. तुम्ही कशा तऱ्हेनं फेक नॅरेटिव्ह तयार करता हे बाबा देशाला माहिती आहे ना. प्रत्येक ठिकाणी विरोधी पक्षाच्या वरती कारवाई केली जाते.
<clears throat> बर
आज सगळी ईडीची प्रकरणं विरोधी पक्षांवरच आहेत ना, तुमच्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांवरती काय आहेत? आणि तुमचं आता क्लीन चिट म्हणजे आम्ही पूर्वी असं म्हणायचो की वॉशिंग मशीन आहे भारतीय जनता पक्षाचे, कारण ते आरोप करतात.
बर बर
70,000 कोटी रुपयाचा आरोप अजित पवारांवरती त्यांनी केला होता. 5 दिवसांनी अजित पवारजी बाजूला उपमुख्यमंत्री होते. असे सगळ्यांवरती आरोप केले, अशोक चव्हाणांवरती केले, अनेकांवरती केले, आणि त्यानंतर ते सगळेच त्या मागच्या दारानं पटकनच भारतीय जनता पक्षामध्ये घुसतात. त्यामुळे तुमचा धोबीघाट झालेला आहे, धोबीघाट, हे लक्षात घ्या.
कारण तुम्ही सगळ्यांचे त्या ठिकाणी पाप जे आहेत ते आता पाप शालन करण्याची एक मशीन तयार करून टाकलेली आहे की सगळ्यांवरती आम्ही आरोप करायचे, ईडी सीबीआय लावायचा. जसं त्या ठिकाणी भाजपामध्ये प्रवेश झाला तात्काळ कारवाई गेली.
बर बर
बरं, त्यांचे दाऊदचे संबंध आहेत अशा तऱ्हेचे मोठमोठे आरोप करायचे, परंतु त्यांना पक्षामध्ये घ्या, आपल्या पक्षामध्ये त्यांच्या बाजूच्या पक्षामध्ये बसवायचं किंवा आपल्या पक्षामध्ये नाशिकच्या लोकांना घेतलं ना तुम्ही, बरोबर.
हम्म हम्म
अरे तुम्ही तर म्हणजे काय, म्हणजे म्हणून बोललो मगाशी पूर्वी फार चुकीचा तुम्ही प्रश्न विचारला की यांच्या प्रतिमेला काय, ही प्रतिमा चिखलाने वाकलेली आहे.
बर बर केशवजी, खूप मोठमोठे आरोप केलेले आहेत सचिनजींनी, तुमचं काय म्हणणं आहे त्यावर?
पुन्हा तोच पुन्हा तोच पुन्हा तोच मुद्दा आहे सगळ्या विषयामध्ये.